स्वागत आहे. प्रेक्षकांनो, आज आपण या इथे सावळीची जणू ही सावली या मालिकेचं रिव्ह्यू ऐकणार आहोत. खूपच सुंदर असा इथे एपिसोड झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता इथे जी काही तिलोत्तमा आहे, खरं तर आता जो सारंगवर हल्ला झालेला असतो आणि सारंगवरती हल्ला झाल्याच्यानंतर तिलोत्तमाला खरं तर असं वाटत असतं की जो काही हल्ला इथे केलेला आहे तो हल्ला इथे जगन्नाथाने घडून आणलेला आहे असं इथे वाटत असतं. पण प्रेक्षकांना अजिबात असं काही नसतं. जे काही जगन्नाथ आहे त्यांनी हल्ला वगैरे काही घडून आणलेला नसतो. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की जगन्नाथाचं जे आहे त्यांचं इथे सावलीबरोबर किती व्यवस्थित पडतं, किती सर्व काही व्यवस्थित इथे गोष्टी होतात, या सर्व गोष्टी आपण इथे पाहिलेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी आपण इथे पाहिलेल्या असल्याकारणाने इथे जे काही जगन्नाथराव आहे ते इथे ह्या पद्धतीच्या गोष्टी करणं अजिबात शक्य नाही आहे असं इथे खरं तर सर्वांना वाटत असतं. आणि जे काही इथे भैरवी आहे, भैरवीला मात्र इथे खूप जास्त राग येत असतो. भैरवीला राग कोणाचा येत असतो तर तो फक्त आणि फक्त इथे जे काही जगन्नाथराव आहेत त्यांचा येत असतो. आणि भैरवीनेच इथे जे काही जगन्नाथराव आहेत, जगन्नाथरावांना इथे अटक केलेलं असतं आणि त्याचबरोबर त्यांना इथे पोलीस स्टेशनमध्ये पाठवलेलं असतं.
एकटं
आणि भैरवीनेच हे सर्व काही गोष्टी इथे घडून आणलेल्या असतात.
मला शोधून दे.
आणि तेव्हा
तुम्हाला कोण मला शोधून दे.
ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने
मला स्केच पेन आणून दिला. तुझ्या हातात टोपण काढून घेतलंय आणि स्केच पेनने हातावर लिहित बसली.
इथे या पद्धतीने होत असताना आता एक महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजे की जो काही आपला इथे आता सारंग आहे, सावली मात्र सारंगकडे येत असते आणि सावलीला खरं तर बोलायचं असतं सारंगशी, म्हणून ती त्याच्याकडे आलेली असते.
बघ तिला मला कुठून शोधून दे मला.
त्याच्याकडे आल्याच्यानंतर इथे ती त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते. जेव्हा दारात उभी असते तेव्हा तिलोत्तमाने घातलेली शपथ तिला आठवत असते. तिलोत्तमा तिच्याशी असं बोललेली असते की इथून पुढे माझ्या सारंगच्या खोलीमध्ये तू पाऊलसुद्धा टाकायचं नाही आहेस आणि त्याचबरोबर इथे तू स्वतःला त्याची बायको समजत आहेस का, किंवा तू स्वतःला ह्या सर्व काही गोष्टी इथे तू समजत आहेस का, असं इथे ती बोललेली असते. आणि जेव्हा सावली तिथे येण्याचा प्रयत्न करते, सावली तिथे आल्याच्यानंतर तिला ते तिलोत्तमाचे शब्द आठवतात, त्यामुळे ती तशीच दारात थांबते. पण जो काही सारंग आहे तो मात्र इथे तिला आतमध्ये येण्यासाठी आवाज देतो आणि बोलत असतो की सावली तू आतमध्ये ये म्हणून. आणि तेव्हा सावली जी आहे ती इथे आतमध्ये येते. आतमध्ये आल्याच्यानंतर इथे आता जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, मला कळतंय तुला काय बोलायचं असेल किंवा तू कशाबद्दल माझ्याशी इथे बोलायला आलेली आहेस, ह्या गोष्टी मला इथे समजत आहेत, असं इथे सारंग बोलतो. आणि तेव्हा आता इथे जी काही सावली आहे ती इथे बोलत असते, सारंग सर मला असं वाटतंय की इथे तुम्ही जे काही जगन्नाथराव आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे आणि त्याचबरोबर इथे मला नाही वाटत की जगन्नाथरावांनी तुमच्यावरती हल्ला केलेला असेल, त्यामुळे ही जी काही पोलीस कंप्लेंट आहे ती इथे तुम्ही माघारी घ्यावी असं इथे सावली बोलत असते. आणि तेव्हा जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, सावली तू ह्या गोष्टी बोलत आहेस, तू तर जगन्नाथाच्या विरोधात होतीस ना. कारण प्रेक्षकांनो इथे असं असतं की जे काही जगन्नाथराव जे आहे ते इथे तिलोत्तमाच्या विरोधात असतात आणि जगन्नाथरावांना इथे जे काही तिलोत्तमा आहे किंवा सारंग मेहेंदळे जे आहेत त्यांचं इथे त्यांना बरं झालेलं अजिबातच चालत नव्हतं किंवा वाटत नव्हतं की त्यांना ह्यांचं बरं व्हावं म्हणून इथे ह्या सर्व गोष्टी इथे ते करत असतात. आणि तेव्हा इथे जी सावली आहे ती इथे बोलत असते, हो माझी तेव्हा जे काही माझा तेव्हा गैरसमज झाला होता, पण आत्ता परिस्थिती वगैरे तशी नाही आहे आणि मला वाटतंय की आता तुम्ही ही जी काही पोलीस कंप्लेंट आहे ती मागे घ्यावी आणि खंबीरपणे इथे त्यांच्या पाठीमागे उभे राहावं. तेव्हा आता इथे जो काही हा आहे सारंग आहे तो इथे बोलत असतो, मला कळते सावली तुझ्या मनाची जी काही अवस्था होत आहे ती तुझ्या मनाची घालमेल, तुझ्या मनाची अवस्था मला सर्व काही ते समजत आहे असं इथे ते बोलत असतो. त्यानं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जी काही सावली आहे सावलीला असं वाटत असतं की मला जे काही इथे सांगायचं आहे ते तर मी इथे सांगितलेलं आहे, कारण काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जे काही जगन्नाथराव आहेत त्यांच्या बाबतीत इथे ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या अशा पद्धतीने नाही झाल्या पाहिजे असंच इथे सावलीला वाटत असतं. आणि सावलीला ह्या सर्व गोष्टी अशा पद्धतीने वाटत असताना मात्र आता जी काही सावली आहे ती ह्याच एका गोष्टीचा सुद्धा इथे प्रेक्षकांनो इथे विचार करत असते की आता ह्या सर्व गोष्टी अशा झालेल्या आहेत आणि त्याचबरोबर इथे आता जे काही जगन्नाथराव आहेत त्यांच्या बाबतीत हे सर्व काही असं झालेलं आहे, त्यामुळे ती खूप अस्वस्थ असते. इकडे मात्र जे काही आपली जगन्नाथरावांची बायको अंबिका आहे ती इथे पोलीस स्टेशनमध्ये गेलेली असते आणि ती इथे पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्यानंतर आता इथे मात्र तिथेच जे काही ही आहे भैरवी आहे ती सुद्धा इथे आलेली असते. आणि भैरवी इथे आल्याच्यानंतर जे काही जगन्नाथराव आहे त्यांना असं वाटत असतं की मला माझ्यावर कोणी पोलीस कंप्लेंट केलेली आहे वगैरे वगैरे. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही तिलोत्तमा आहे ती करणं एवढं माझ्यावर पोलीस कंप्लेंट ती करणं शक्यच नाही आहे, कारण तिची एवढी हिंमत नसणार आहे की तिने माझ्यावरती पोलीस कंप्लेंट वगैरे केलेली असेल असं इथे ते बोलतात. पण मग माझ्यावरती पोलीस कंप्लेंट कोणी केलेली असेल ही सुद्धा गोष्ट मला जाणून घ्यायची आहे. आणि तेव्हा तिथेच जी काही ही आहे भैरवी आहे ती इथे आलेली असते आणि भैरवी लगेचच बोलत असते, अगदीच बरोबर बोललात तुम्ही, तिलोत्तमाने पोलीस कंप्लेंट केलेलीच नाही आहे. आणि तेव्हा इथे ते बोलत असतात, मला वाटलंच होतं, माझ्या मनामध्ये संशय हा आलाच होता की या सर्व गोष्टीमागे तुम्हीच असाल म्हणून, आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने का आणि कशासाठी केलेल्या आहेत असा इथे त्यांचा त्यांना प्रश्न असतो. तेव्हा आता इथे जे काही जगन्नाथराव आहेत ते इथे बोलत असतात. आता 5-10 मिनटं हे सर्व काही यांचं बोलणं सुरू असतं प्रेक्षकांनो, पण तेवढ्यातच लगेचच इन्स्पेक्टर साहेबांना इथे फोन आलेला असतो. एक फोन आल्याच्यानंतर आत्ताच्या आत्ता जी काही तुम्ही इथे पोलीस कंप्लेंट केलेली आहे ती पोलीस कंप्लेंट आत्ताच्या आत्ता तुम्ही माघारी घ्या वगैरे वगैरे म्हणून तो फोन आलेला असतो. आणि तेव्हा इन्स्पेक्टर साहेब लगेचच उठून उभे राहतात आणि हो आम्ही तुम्ही म्हणाल तसंच अगदीच करणार आहोत वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथे बोलतात. ह्या सर्व गोष्टी तिथे बोलल्याच्या नंतर ते जे काही जगन्नाथराव आहे त्यांच्याकडे जातात आणि बोलतात की सॉरी, आम्हाला माहिती नव्हतं तुम्ही एवढी मोठी असामी आहात वगैरे वगैरे, आणि त्याचबरोबर आम्ही खूपच जास्त चुकीचा विचार केला तुमच्या बाबतीमध्ये, आम्हाला त्याबद्दल तुम्ही इथे माफ करावं वगैरे वगैरे असे इथे ते बोलतात. आता त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही आपली ही आहे भैरवी आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. पण आता जे काही जगन्नाथराव आहे ते इथे बोलत असतात, पण मी आत्ता इथून बाहेर येणार नाही, कारण जोपर्यंत मला माझ्याच विरोधामध्ये कंप्लेंट करणारी किंवा माझ्याच विरोधामध्ये कंप्लेंट देणारी जी व्यक्ती आहे ती जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत मी इथून बाहेर येणार नाही असं त्यांनी इथे स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता त्यांनी ह्या सर्व गोष्टी स्पष्टपणे सांगितल्याच्या नंतर आता जी काही भैरवी आहे तिला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. पण अंबिकाला मात्र खूप छान वाटत असतं की ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झालेल्या आहेत म्हणून. तर आता मात्र इकडे जी काही सावली आहे, सावली खूपच मोठ्या टेन्शनमध्ये असते. तिला असं वाटत असतं की हा सर्व काय प्रकार आहे. आणि त्याचबरोबर तिने इकडे सारंग सरांना सुद्धा विनंती केली असते की सारंग प्लीज इथे काही करा, पण जी काही आपली जो काही आपला हा आहे जगन्नाथराव जे आहेत त्यांना इथे तुम्ही लवकरात लवकर बाहेर काढा वगैरे वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे जी काही आपली सावनी आहे ती इथे बोललेली असते. आता सावली ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतरसुद्धा आता प्रेक्षकांनो जे काही सारंग आहे तो मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेला असतो. तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जे काही अंबिका आहे ती इथे रस्त्याने चालत असते आणि तेव्हा इकडे जी काही सावनी आहे, सावनी मात्र इथे त्यांना भेटते आणि त्यांना भेटल्याच्या नंतर इथे जी काही सावनी आहे ती त्यांना सांगत असते की तुम्ही काळजी करू नका, इथे आता जे काही काकांना इथे सारंगराव इथे सोडवायला गेलेले आहेत, त्यामुळे इथे तुम्हाला काळजी करण्याची वगैरे काहीच गरज नाही असं सुद्धा इथे आता ते बोलत असतात.
आणि त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झाल्याच्या नंतर मात्र आता इथे.